नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Airoli येथील नवी मुंबई महानगरपालिकेचे जी कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर सिडकोच्या बैठ्या सदनिकेचे अनधिकृत बांधकाम सुरू आहे. या बांधकामाला लागणारे साहित्य हे पदपथावर टाकण्यात आले असल्यामुळे नागरिकांना चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यातच चारोळी रस्ता, दोन्ही बाजूने वाहने, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. या बांधकामास नेमके कोणाचे अभय आहे अशी नागरिकांना शंका आली आहे. बिनधास्तपणे बांधकाम चालू आहे, यावर पालिका कारवाई करणार का असा सवालही नागरिकांनी केला आहे. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.